काळजीपूर्वक वाक्य ऐका. शरीराने आपण कोणती कृती करत आहोत यापेक्षा आपली वृत्ती कुठं आहे हे जास्त महत्वाचं आहे. पुण्याचे एक फार मोठे चिंचवडचे मोरया गोसावी फार मोठे गणपती भक्त होते. किती मोठे गणपती भक्त होते, गणपती बाप्पा त्यांच्यासोबत भोजनाला यायचे. इतकी मोठी भक्ती चिंचवडच्या मोरया गोसाव्यांची. एक वेळेला मोरया गोसाव्यांना जगद्गुरु तुकोबारायांना भेटण्याची इच्छा निर्माण झाली आणि मग मोरया गोसावी भेटायला येणार म्हणून दूत समोर पाठवला. महाराजांना निरोप पोचला की तुम्हाला भेटण्यासाठी मोरया गोसावी येतात. महाराजांनी विचार केला, ब्रह्मवृंद आहेत, मोठे आहेत आपल्यापेक्षा, ते आपल्याकडे येण्यापेक्षा आपणच त्यांच्याकडे भेटायला जाऊ. जगद्गुरु तुकोबारायच मोरया गोसावी यांना भेटण्याकरिता निघाले. सकाळची वेळ होती, साडेआठ नऊ वाजेपर्यंत महाराज पोचणार. एवढ्यात सकाळी एक प्रसंग घडला होता. सकाळी सात वाजता मोरया गोसावी बागेमध्ये फेरफटका मारण्यासाठी गेले होते. फुलांची बाग होती. एक माळी त्या फुलांच्या देखभालीसाठी ठेवलेला होता. मोरया गोसावी फेरफटका मारायला गेले, पण काही फुलं सुकली होती सुकली होती आणि ती सुकलेली फुलं पाहिल्याच्या नंतर, काही झाडं सुकलेली पाहिल्याच्या नंतर मोरया गोसाव्यांना राग आला आणि रागाने ते माळीदादाला बोलले, काय म्हणले तुला काही कळत नाही, झाडांची अशी निगा राखतात का? जे त्याला नको ते बोलले, राग व्यक्त केला. परत येऊन पूजेला बसले. एक तास पूजा चालू आहे, पूजा उत्थान झालेली नाही आणि दरम्यान तुकोबाराय येऊन बसले. शरीर पूजेत आहे, पण सकाळी जो प्रसंग घडला होता माळ्याला रागवण्याचा, पुन्हा मन तिकडे गेलं, पुन्हा मन त्या फुलांकडे गेलं, त्या झाडांकडे गेलं. पूजा आटोपली. पूजा आटोपल्यानंतर जेव्हा ते तुळशीच्या पाणी घालण्यासाठी, तुळशीला पाणी घालण्यासाठी बाहेर निघाले, तुकोबाराय बसलेले दिसले. महाराजांना रामकृष्ण हरी झाला आणि विचारलं, महाराज तुम्ही केव्हा आलात? महाराजांनी उत्तर दिलं, तुम्ही जेव्हा माळ्याला रागवत होता ना तेव्हा मी आलो. माळ्याला कधी रागवत होते? सकाळी घडून गेलेली घटना, पण पुन्हा पूजेला बसल्यानंतर सुद्धा पुन्हा ते मनामध्ये विचार येत राहिले. महाराजांनी सांगितलं, तुम्ही जेव्हा माळ्याला पूजेला बसलेले असताना मन तुमचं माळ्याला रागवत होतं तेव्हा मी आलो. म्हणजे इतकं सूक्ष्म आहे हे संस्कार, इतके सूक्ष्म आहेत. जोपर्यंत देहभाव विसरला जात नाही, भगवन नामाचं चिंतन करत असताना देहभाव विसरत नाही, पूजा करत असताना देहभाव विसरत नाही, तोपर्यंत खरी भक्ती आपल्याकडून होत नाही. मन जर बाहेर धाव घेत असेल तर ती भक्ती भक्ती ठरत नाही. आज त्रिकाल संध्या करणारी व्यक्ती. बघा, संगती माणसाच्या जीवनाला दोन्ही गोष्टींना कारणीभूत आहे. चांगल्याच्या संगतीत राहिलो तर जीवनाची अधोगती आहे, ऊर्ध्वगती आहे. चांगल्याच्या सहवासात राहिलो तर आपला उद्धार आहे. आणि चुकीच्या माणसांची वाईटाची संगती घडली तर आपला अधोगती आहे, पतन आहे. पतन उद्धार संगाचा महिमा, त्यजावे अधमा संत सेवी, त्यजावे अधमा संत सेवी. आयुष्याचं पतन हाही संगतीचा परिणाम आहे आणि आयुष्याचा उद्धार हा सुद्धा संगतीचा परिणाम आहे. जीवनात चांगलं व्हावं असं वाटत असेल, आपलं जीवन सुशोभित व्हावं वाटत असेल, आपल्या जीवनाची काहीतरी चांगली दिशा व्हावी वाटत असेल तर संगती चांगल्यांची करा. आणि आयुष्य जर या आयुष्याचं मातेरं करून घ्यायचं असेल तर वाईटाची संगत केली तरी हरकत नाही. मग कोणाच्याही संगतीत बसा, पेनाऱ्याच्या बसा, खाणाऱ्याच्या बसा, की नाही ते उद्योग करणाऱ्याच्या बसा. आपण जर ठरवलंच आहे आपलं जीवनाचं वाटोळं करून घ्यायचंय तर तुम्ही कोणाच्याही सोबत बसले तरी अडचण नाही. आणि ज्याला आपलं चांगलं करून घ्यायचं आहे, ज्यानं ठरवलंय की आपल्याला आपल्या जीवनाचं सोनं करायचं आहे, त्याने मात्र संगती चांगल्याची केली पाहिजे. अजामिळाचं काही चुकलं नाही, पण अजामिळाची एक गोष्ट चुकली की अजामिळाला त्या दिवशी घडलेली काही वेळाची दुर्जनाची संगती, काही वेळ घडलेलं वाईट दृश्याचा परिणाम की आज या दृश्याने मनामध्ये घर केलं. आपले कपडे उचलले, वारंवार प्रयत्न केला घरात थांबण्याचा, पण मन लागत नाही. बॅग भरली आणि बॅग भरून मुक्काम पोस्ट जिकडे जायला नाही पाहिजे तिकडे त्या माऊलींना हात जोडून सांगितलं, महाराज ये घर आपके आने के जैसा घर नहीं है, आप इधर मत आओ. त्याने सांगितलं, मैं अब रह नहीं सकता, मैं अब रह नहीं सकता, मी राहू शकत नाही. मुक्काम पोस्टच हलवला आणि जिथे व्यभिचार चालतो त्या ठिकाणी अजामिळजी राहायलाच येऊन थांबले. या संगतीतून एक दोन तीन चार तीन मुलं झाली.
अजामिळाचा जीवनाचा व्यवहार इतका बदलला, इतका बदलला की जी व्यक्ती तीन वेळेला संध्या करत होती आता सगळं सुटलं, आता काही नाही राहिलं, आता परमार्थ नाही, आता नामचिंतन नाही, आता काही नाही. संसाराचं, कुटुंबाचं, घरातल्या व्यक्तींचं जीवनमान चालावं याकरता जंगलामध्ये जावं, लाकडं गोळा करावीत, मोळी गोळा करून आणावी, ती बाजारामध्ये विकावी आणि विकून त्याच्यातून जो काही पैसा येईल त्याच्यावर उदरनिर्वाह करावा. दानधर्म नाही, कुठलीच संगती चांगल्यांची नाही, पशुवत जीवन झालं. बघा, ज्या व्यक्तीचं जीवन पूजनीय होतं, पूजनीय असलेल्या व्यक्तीचं जीवन त्यजनीय जीवन बनलं, कारण संगती, कारण वाईटाची घडलेली संगती आणि या संगतीने घात झाला. आता नाम आवडत नाही, आता संत आवडत नाहीत, आता पुराण आवडत नाही, आता काहीही आवडेना झालं. या कालौघामध्ये जात असताना एके दिवशी काही संत मंडळी तिथून निघालेली आहे. जाता जाता या लोकांनी त्या दारामध्ये ओट्यावर थांबावं, बसावं, भिक्षाम देही आवाज द्यावा. आतून माऊलीने सांगावं की बाबाजी तुम्ही चुकीच्या जाग्यावर बसला, इथं तुम्हाला माझ्याजवळचं काही चालणार नाही. ये घर अच्छे आदमियों का घर नहीं है, यहाँ पे जो कुछ चलता है वो बुरा चलता है, आप यहाँ पे मत रुकना. त्या सगळ्या मूर्तींनी सांगितलं म्हणे एक तर आम्ही कुठं थांबत नाही आणि थांबल्यानंतर भिक्षा घेतल्याशिवाय जात नाही, तुमचं आम्हाला काही चालणार नाही, पण तुम्ही कोरडा शिधा द्या, आम्ही आमच्या हाताने स्वयंपाक करून जेवण करू. बघा, फार महत्त्वाच्या आहेत काही गोष्टी. आपल्यासारख्या सज्जनांनी, आपल्यासारख्या चांगल्या पारमार्थिक लोकांनी आहाराविषयी सजग राहिलं पाहिजे. आपला आहार हा सावधपणाने घेतला पाहिजे. कुठेही आरबट चरबट खाण्यात अर्थ नाही, कारण खाण्यानं काय होतं तर खाण्याने माणसाची मतीसुद्धा बिघडते. कुठलंही खाल्लं, काहीही घेतलं, काहीही पित राहिलो, कुठलंही अपवित्र अन्न खाण्याने ते अपवित्र अन्न आपल्या शरीरामध्ये दोष निर्माण करतं. म्हणून काही संतांचा नियम आहे, ते कुठलंही ग्रहण करत नाहीत. काही लोक स्वतःच भोजन बनवतात, स्वतःच स्वतःच्या हाताचं बनवून स्वतःचच ग्रहण करतात. यांनी सांगितलं कोरडा शिदा द्या, कोरडा शिदा करून आम्ही स्वयंपाक बनवून खाऊ. पण माऊलीनं सांगितलं लवकर आवरा म्हणे महाराज, आज आपल्याला कृष्ण जन्मापर्यंत जायचंय ना, लवकर आवरा. तीन वाजून बेचाळीस मिनिटं झाली आहेत.
लवकर आवरा, आमचं हे जर आलं ना तर ते काही पाहत नाही. म्हणले काय करतंय? काही नाही म्हणले, गंध लावलेल्या माणसाच्या नुसत्या नडग्या सडकीत आहे. गंध लावलेल्या माणसाला पाहिलं की हे असे चांगले चांगले बघितल्यावर तर सोडीतच नाही म्हणले, ते नडग्या सडकीत आहे म्हणले, ते यायच्या अगोदर निघा, लवकर निघा, लवकर निघा, लवकर निघा. बाबाजींनी सांगितलं हरकत नाही, तुम्ही चिंता करू नका, आम्ही लवकर स्वयंपाक आवरू, प्रसाद ग्रहण करू आणि प्रसाद ग्रहण करून लवकरात लवकर निघून जाऊ. बाबांनी सगळ्यांनी स्वयंपाक बनवला, भोजन तयार झालं, प्रसाद घेतला आणि प्रसाद ग्रहण करून निघत असताना त्या माऊलीने नमस्कार केला, दर्शन घेतलं. दर्शन घेत असताना त्या बाबाजींनी पाहिलं, माय म्हणे आता जे रत्न जन्माला येईल ना, आता जे मूल तुझ्या पोटी जन्माला येईल ना, त्याचं नाव नारायण ठेव. बाकीच्यांची नावं काय ठेवली आम्हाला माहीत नाही, नाही का? तुम्ही बी ठेवलीच असतील ना? ठेवलेत का? नाही नाही, आपल्या धर्मात नाहीत ना असली नावं काही. ही नावं वेगळ्यांच्या धर्मामध्ये. आपल्या घरात सुद्धा तुमच्याकडं ऐश्वर्या आहेत का? अजून रेखा, अजून सांगा ना, तब्बू, अजून सांगा ना, अजून मला माहीत नाहीत ना जास्तीकडचे. नाही, तसली नाहीत आपल्याकडे, रुखसाना वगैरे नाही. टी व्ही पाहून टी व्हीतले नावं ठेवू नका बरं. चित्रपट पाहून, मालिका पाहून ते मालिकेतले नावं मुलांची ठेवण्यापेक्षा किती नाव आहेत आपल्या धर्मामध्ये हो. सकाळी जर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम घेत असलात, हरिः ओम विश्वम विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत् प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च. हितून जे सुरू झालं ते अगदी शेवटपर्यंत एक हजार आठाव्या नावापर्यंत एक हजार आठ नाव आहेत देवाची. एक हजार आठ नावांपैकी कुठलंही नाव ठेवा. मुलींची नावं आपल्या संस्कृतीमध्ये किती गोड आहेत, इतक्या सगळ्या देशामध्ये नद्यांची नावं आहेत, देवतांची नावं आहेत, हे सगळं आपण सोडून दे देतोय. हिंदू संस्कृतीतलं सोडून देऊन चित्रपटसृष्टीतलं टी व्हीवरची नावं आपण ठेवतोय. नाव असं ठेवा मुलाबाळांचं की ज्या नावाच्या माध्यमातून काही ना काही नामचिंतन घडेल, भगवंताचं किंवा संतांचं नाव येईल की ज्या योगे आपली ही वाणी पवित्र होईल. वाणी पवित्र करून घ्यायची असेल, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. चांगल्यांचं नाव ठेवा की ज्या नावामुळे काही ना काही आपल्या वाणीतून पुण्य निर्माण होईल. मुलाचं नाव नारायण ठेवा. माऊलीने तेवढं ऐकलं.
पुत्राचा जन्म झाला आणि जन्म झाल्याच्या नंतर नाव काय ठेवलं? नारायण. नाव काय ठेवलं? नारायण. आता हे धाकटं बाळ होतो सगळ्यात लहान, आणि अजामिळाला त्या नारायणाचा एवढा लळा लागला, एवढा लळा लागला की सतत नारायण झोपेतून उठला का, नारायणाला जेवू घातलं का, खाऊ घातलं का, त्याच्या पोटाचं पाहिलं का, त्याची आंघोळ झाली का, नारायणाची आंघोळ झाली का, नारायणाने भोजन केलं का, सारखं नारायणाचं हे झालं का, नारायणाचं ते झालं का, सारखं नारायण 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 असं नाव ठेवलं की जे जे नाव अजरामर झालं. आणि या नावाचं नामचिंतन म्हणजे नारायण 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 या नामचिंतनाचा प्रभाव असा झाला की आता कोण थकले? अजामिळजी थकले. अजामिळाच्या आता आयुष्याचा उत्तरार्ध जवळ आला. शरीर तापाने त्रस्त झालेलं आहे. शरीरामध्ये ताप इतका वाढला इतका वाढला की आता कधी प्राणोत्क्रमण होईल सांगता येत नाही. पण मुखातून नारायण कुणाच्या निमित्ताने चालू आहे? मुलाच्या निमित्ताने का होईना, पण नारायण नारायण नारायण. आणि प्राणोत्क्रमण झालं, प्राण गेला, पण नाव मुखामध्ये कोणाचं आलं? नारायणाचं आलं. प्रसंगी न्यायला विष्णुदूत आले आणि विष्णुदूतांच्या अगोदरच यमदूत येऊन थांबले होते, कारण त्यांना माहिती होतं हे माल कोणाचं आहे. यमदूतांना माहिती होतं हे माल आपला आहे, कारण यानं आयुष्यभरात इतकं पाप केलंय, इतकं पाप केलंय की याला साखळदंडात बांधून आपल्याला घेऊन जायचंय. पण नारायण नाव ऐकून विष्णुदूत आले. विष्णुदूतांना वाटलं हे आपल्या मालकाचं नाव घेत आहे, आपण याला न्यायला गेलं पाहिजे. विष्णुदूतही आले आणि यमदूतही आले. दोन्ही दूतांची भांडणं लागली. विष्णुदूत म्हणले हे माल आमचा आहे, यमदूत म्हणले हे माल आमचा आहे. दोघांचं भांडण. यमदूत म्हणतात याने आयुष्यभरात काही पुण्य केलं नाही, हे आम्ही नेणार. विष्णुदूत म्हणले अरे तुम्हाला काय माहिती, यानं नारायण नाम घेतलं मरत असताना. अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. अंतकाळाच्या वेळेला जर मुखामध्ये भगवान परमात्म्याचं नाम आलं, अंतकाळी त्याने नारायणाचं स्मरण केलं. यमदूतांनी सांगितलं अरे ते नारायण नाव त्याच्या पोराचं आहे, ते पोराचं नाव घेण्याच्या निमित्ताने नारायण नारायण म्हणत होतं.
<laughs> विष्णुदूतांनी सांगितलं, जरी त्याने नारायण नाव त्याच्या मुलाचं ठेवलं असलं तरी हे नारायण नाव प्राण जात असताना नारायण नावाचा झालेला जप, यातून विष्णुदूतांनी अजामिळाला न्यावं, यातून अजामिळ्याचा उद्धार आहे. आपण सुद्धा अजामिळ्याच्या या नामचिंतनाचा थोडासं अनुकरण करून एक मिनिटाचं नामचिंतन घेऊ. पुढे आपल्याला सुंदर अशी हिरण्यकश्यपूची अर्थात भक्त प्रल्हादाची थोडीशी कथा ऐकायची, वामन अवताराची थोडीशी कथा ऐकायची, अर्ध्या तासामध्ये रामायण ऐकायचं आणि कृष्ण जन्मापर्यंत जायचं.